रमजान ईद निमित्त हार्दिक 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 शुभेच्छा प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडून सर्व देशातील मुस्लिम बांधवांना देण्यात आल्या. असेच यावेळी सर्व गोरगरीब गरजू मुस्लिम बांधवांना शिदा वाटप देण्यात आले. यावेळी यामध्ये साखर, खजूर, शेवई, शिरकुंबा करण्यासाठी लागणारे सर्व मसाल्याचे पदार्थ यावेळी देण्यात आले. रमजान ईद निमित्त महत्त्वाचे म्हणजे खास करून रमजान ईद निमित्त महिलांना व मुलांना कपडे व युवकांना व ज्येष्ठांना सुद्धा कपडे देण्यात आले. या सर्व गोष्टी भाजप पक्षाकडून यावेळी मोठ्या प्रमाणात देशामध्ये अनेक ठिकाणी देण्यात आल्या. असेच पुढे सुद्धा देणार असल्याचे सुद्धा आवर्जून सांगण्यात आले. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी देशातील सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्रातील भाजप पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी व मुख्यमंत्री यांच्याकडून सुद्धा सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भाजपाकडून या सर्व गोष्टींचे रमजान ईद निमित्त खास पॅकेज देण्याचे नियोजन दिसून आले. प्रसार माध्यमातून प्रसिद्धी होत आहे. सर्वीकडे यावेळी भाजप पक्षाकडून विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांना या सर्व गोष्टींच्या सुविधा माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्याकडून दिल्या जात आहे. Satyavijay News, Mallayya Swami.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ. एकच लक्ष, शहरे.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.